गेले 24 तारखेपासून आम्ही सोयाबीन खरेदी केंद्रावर नोंदणी केली होती, पण 24 तारखेला गाडी येऊन बी रोज फक्त 8 ते 10 गाड्या माप होत आहे आणि गव्हर्नमेंटने 31 तारीख बंद करायची दिलेली होती. आम्ही त्या तारखेच्या आत तिथं गाड्या उभा केलेल्या आहेत. त्या आमच्या गाडीमध्ये असलेलं सोयाबीन नंबर 1चं असून ते योग्य पात्रतेचं असताना देखील अचानक सोयाबीन खरेदी बंद केल्यामुळं आम्हाला दर दिवसाला 1,500 याप्रमाणे वाहनाला 5 दिवसाचे 7,500 रुपये देणं भाग आहे. आम्ही कोण्या हालतीत सोयाबीनच्या गाड्या तिथून हलणार नाही, नाहीतरी आम्ही सर्व गाड्या तहसीलच्या पुढे आणून उभा करणार आहे. फक्त आम्ही शासनाला निदर्शनात आणून द्यायचे आहे की शासनाने एकदा प्रथमदर्शनी पाहणी करावी, खरंच गाड्या तिथं उभा आहेत का? आणि आम्ही काही खोटं बोलत नाही. शेतकऱ्यांची फार मोठी अवहेलना गव्हर्नमेंट करत आहे. जेवढी वाहनं तिथं थांबून आहेत तेवढे तरी शेतकऱ्याची खरेदी कोण्या हालतीत करणं भाग आहे गव्हर्नमेंटला,
नाही नाही, तेवढे का सगळ्याच. हा, नोंदणी जेवढे केले तेवढंच घ्यावंच लागेल ना.
घ्यावंच लागेल. चालू आहे, सगळ्यात चांगलं आहे सर, त्याच्याबद्दल आम्ही दुमत नाही, पण मंद गतीनं चालू आहे.
अचानक बंद केल्यामुळे.
एका दिवसामध्ये कमीत कमी 25 वाहन व्हायला पाहिजे, कुठं 6 वाहन 7 वाहन. आज हा शेतकरी बघा, तुम्हाला सांगतो किती दिवस झाला तुम्ही,
3-4 दिवस
आज सहावा दिवस आहे.
6वा दिवस आहे. शिळ्या रोट्या आणून खावलाय साहेब, शिळ्या रोट्या बघा, ते तिथं जाऊन बघा किती फुगवडा आहे, काय हा कसा आहे ते.
काय परिस्थिती आहे बघा हे. आज
हा
कोरड्यामध्ये पडून राहावं लागेल.
आत्तापासून जेवायला सुद्धा नाही म्हणलो, सत्य सांगतो तुम्हाला.
प्यायला पाणी नाही तिथं, जेवण सुद्धा नाही. आणि आज वाहन वापस घेऊन जावं म्हणलं तर हा
6 दिवस बसून कसं काय होईल?
1,500 क्विंटलची कॅपॅसिटी असते.
धोतरवाडी.
किती दिवस झाला तुम्ही त्या ठिकाणी आलात?
6 दिवस झाला आजच्याला ट्रॅक्टर आणून. रोजचं 2000 भाडं आहे ट्रॅक्टरला. आज अचानक बंद आहे.
आज अचानक बंद म्हणल्यावर फाशी घ्यायची वेळ घेऊ.
रात्रीपासून केले.